नमस्कार. सालाबादप्रमाणे याही वर्षी जगभरात, पूर्ण भारत देशात आणि akole तालुक्यात सुद्धा जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम अतिशय उत्साहानं सर्व समाज घटक हा कार्यक्रम साजरा करण्याच्या दृष्टीने सगळ्यांची तयारी सुरू आहे. akole तालुक्यात ज्या पद्धतीने akole शहरामध्ये तालुक्याचा प्रमुख कार्यक्रम दरवर्षी होतो, मागच्या वर्षी तसा कार्यक्रम झाला, ह्याही वर्षी तो कार्यक्रम होणार आहे. विशेष करून ह्या वर्षी जी मागणी सगळ्यांची होती की सर्व पक्षीय नेत्यांनी, आदिवासी सर्व नेत्यांनी एकत्र येऊन हा जागतिक आदिवासी दिनाचा एकत्रित कार्यक्रम akole शहरात साजरा करावा, हीच भूमिका आमची दरवर्षी राहिलेली, ह्याही वर्षी आमची तीच भूमिका होती. आणि त्या भूमिकेतून सर्व समाज एकत्र आला पाहिजे, त्याचबरोबर आदिवासी आणि बिगर आदिवासी दोन्हीही समाजातील लोकांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम केला पाहिजे असं आमचं सगळ्यांचं म्हणणं कायम राहिलेलं आहे. आज दुपारी तशी पुन्हा एकदा अजून एक बैठक आहे. ज्या पद्धतीने akole अकोल्याच्या ह्या गेस्ट हाऊसला वेगवेगळ्या बैठका झाल्या, समाजातल्या वेगवेगळ्या घटकांच्या चर्चा झाल्या, वेगवेगळ्या पत्रकार परिषदा झाल्या, तशाच वेगवेगळ्या बैठका गावागावात प्रत्येक वाडी वस्तीवरही झालेल्या आहेत. जागतिक आदिवासी दिनाचा उत्साहच इतका आहे की प्रत्येक समाज घटकाला वाटतं की आपण ह्या कार्यक्रमात सहभागी झालं पाहिजे, ह्या कार्यक्रमाचा एक भाग आपण झालं पाहिजे. आणि दरवर्षी ह्या कार्यक्रमाच्यासाठी जो पूर्ण वेळ सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते देत असतात, त्याच्यामध्ये तुळशीराम भाऊ आहेत, त्याच्यानंतर विलास भाऊ आहेत, दीपक भाऊ आहेत, लांगी साहेब मार्गदर्शक लांगी साहेब आहेत, गणेश आहे, बाळासाहेब आहेत आणि पांडुरंग पथवे पण आहेत, संजय बेंगाळ आहेत. हे सगळे कार्यकर्ते, त्याचबरोबर वेगवेगळ्या सामाजिक सांस्कृतिक चळवळीतले कार्यकर्ते ह्या कार्यक्रमासाठी झटत असतात. तर ह्या वर्षी सगळा समाज एकत्र येऊन कार्यक्रम akole शहरामध्ये साजर साजरा करणार आहेत. त्यासाठीचे काही नियोजन जे बऱ्याच दिवसापासून कार्यकर्ते करत आहेत, ते कार्यक्रमाची थोडक्यात रूपरेषा आपल्यासमोर मी मांडण्यासाठी आम्ही इथं आणलो आहे. त्याच्यामध्ये सकाळी नऊ वाजता देवगाव या ठिकाणी जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं सगळा समाज तिथं राघोजी भाग आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांना अभिवादन करण्यासाठी जमत असतो. त्याचबरोबर देवठाण इथून सकाळी अभिवादनाचा कार्यक्रम सगळे करतील. त्यानंतर तिथून देवगाववरून समशेरपूर मार्गे एक रॅली जी आहे ती वेगवेगळ्या गावातल्या छोट्या छोट्या कार्यक्रमांना भेटी देत या ठिकाणी येईल. त्याच पद्धतीने तालुक्यातल्या इतर ठिकाणाहूनही लोक गावात जनजागृती करत करत अकोल्याच्या दिशेने येतील. साधारण दुपारी दोन वाजेच्या दरम्यान, एक ते दोन वाजेच्या दरम्यान महात्मा फुले चौक या ठिकाणी सगळे जमतील आणि त्यानंतर तिथून ते बाजार तळापर्यंत एक शोभायात्रा असेल, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या सांस्कृतिक पथकांचा सहभाग त्याच्यामध्ये असेल, वेगवेगळ्या जे अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत म्हणजे बेरोजगारी सारखा मुद्दा असेल किंवा पाण्याचा प्रश्न असेल किंवा शिक्षणाचा मुद्दा असेल, ज्या मुद्द्यावर जनजागृती करायची अशा मुद्द्यांवर लक्ष वेधण्यासाठी तसे काही फलक त्याच्यामध्ये असतील. आणि अशा पद्धतीची रॅली बाजार तळापर्यंत आल्यानंतर बाजार तळावर त्या ठिकाणी एक सहविचार सभा होईल आणि त्याच ठिकाणी आदिवासी जे काही नृत्य आहेत, डान्स आहेत, त्यांची एक स्पर्धा त्या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर त्यानंतर त्या ठिकाणी एक सुंदर असा ऑर्केस्ट्रा त्या ठिकाणी त्याचं नियोजन केलेलं आहे, ऑर्केस्ट्राचं नियोजन केलेलं आहे. आणि संध्याकाळपर्यंत वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळे तरुण तरुणांचे गट जे आहेत त्यांना त्यांच्या पद्धतीचं ज्या पद्धतीचं सादरीकरण तिथं करायचं आहे, सा, सांस्कृतिक संदर्भ घेऊन त्यांच्यासाठी तो मंच तिथं खुला असणार आहे. अशा पद्धतीने दिवसभराचा हा कार्यक्रम असेल आणि संध्याकाळी स्नेहभोजनाचा कार्यक्रम होऊन न जागतिक आदिवासी दिन नऊ ऑगस्टचा कार्यक्रम हा पूर्ण केला जाईल. आज दुपारी सुद्धा अजून काही चर्चा याच्यामध्ये होणार आहे, पण अंतिमतः कार्यक्रमाचं हे स्वरूप असणार आहे हे सांगण्यासाठी जागतिक आदिवासी दिन महोत्सव समिती, ज्यामध्ये सर्व सामाजिक संघटना, सर्व सामाजिक चळवळी सहभागी आहेत, यांच्या वतीनं कार्यक्रमाची थोडक्यात रूपरेषा आपल्यासमोर सांगायची होती.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.